Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. तासगाव आणि कवठेमहांकाळ मतदारसंघातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा.
आपल्या त्वचेवरील तीळ, मस्सा, चामखीळ काढून टाका केवळ एका मिनिटात आणि अगदी कमी खर्चात. विट्यातील डॉक्टर प्रवीण बंडगर यांची अत्याधुनिक लेझर ट्रीटमेंटद्वारे उत्कृष्ट उपचार पद्धती. रक्तस्राव नाही, वेदना नाही, जखम नाही आणि त्वचेवर डाग देखील पडत नाही. पत्ता: बंडगर मुळव्याध हॉस्पिटल, ST स्टँडच्या बाजूला, सावरकर नगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
तासगाव तालुक्यात एका अल्पवयीन मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मृत झालेली अल्पवयीन मुलगी गरोदर असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या दुर्दैवी मुलीवर 7 महिन्यांपूर्वी लैंगिक अत्याचार झाल्याची बाब उघडकीस आली आहे. या प्रकरणी पीडित मृत मुलीच्या वडिलांनी तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तासगाव तालुक्यात 7 महिन्यांची गरोदर असलेल्या एका अल्पवयीन मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी रात्री एका तरुणीची प्रकृती अचानक बिघडल्याने तिला तासगाव येथील एका खाजगी रुग्णालयात बेशुद्ध अवस्थेत दाखल करण्यात आले. या तरुणीवर उपचार करत असताना पीडित तरुणी अल्पवयीन असून 7 महिन्यांची गरोदर असल्याचे डॉक्टरांच्या लक्षात आले. तासगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू असले तरी पीडित अल्पवयीन मुलीच्या प्रकृतीत सुधारणा होत नसल्याने तिला सांगली येथील एका रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले होते. उपचार सुरू असतानाच मंगळवारी सकाळी या पीडित मुलीचा मृत्यू झाला. या प्रकरणात 7 महिन्यांपूर्वी अज्ञात व्यक्तीने या पीडित अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवल्यामुळे ती गरोदर झाली असल्याची बाब समोर आली आहे. मृत पीडितेच्या वडिलांनी याबाबत तक्रार दाखल केली असून या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.